हातकणंगले तालुक्यातील संजय गांधी निराधार समितीच्या वतीनं मंजूर झालेल्या 2000 लाभार्थ्यांना आदेशपत्रांचं वितरण करण्यात आलं. खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते या आदेशपत्रांचं वाटप तहसीलदार कार्यालयात करण्यात आलं. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या वतीनं मंजूर झालेल्या 2000 लाभार्थ्यांना आदेशपत्राचं वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम हातकणंगले तहसीलदार कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. मंजूर लाभार्थ्यांना आदेशपत्राचं वाटप खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी समितीचे अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दिलासा देण्यासाठी अशा योजना प्रभावीपणे राबवल्या पाहिजेत आणि त्या खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, असं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. कार्यक्रमाला तहसीलदार सुशील बेल्हेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष संभाजी पवार, यासिन मुजावर, रमेश घोरपडे, शकील जमादार, नायब तहसीलदार संदीप चव्हाण आणि समितीचे अनेक सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.